तोडून दाखव सीताफळ.
हा.
मागच्या रिंगण चालू झालं तिथलं.
शंकर जे थोई तोन लाभ हुई के गुलाबी कलर कोठी कुरमा को।
नमस्कार मंडळी सर्वांना, या सीताफळ खायला. तर पहा, आपल्या सीताफळाचा दुसरा तोडा आहे. सकाळ धरून एवढं तोडून झाले, आता एवढं तोडायचे, अजून 25 कॅरेट तोडायचे, 70 कॅरेट तोडून झाले सकाळपासून. या खायला सीताफळ.
हॅलो.
हे पहा, गोल्डन जाते आपल्या सीताफळाची बरं का. खालून ये. खूप जपून तोडावं लागतं सीताफळ, खाली पडले तर काळे डाग पडतात सीताफळाला, बदल्यात काढतात. बघा कशी आपली बाग, खूप मोठे झाडं झालेली आहेत. पण आता सध्या सीताफळाला मार्केट नाहीये, खूप कमी मार्केट आहे सीताफळाला. आता खूप कमी भाव आहे बाजारामध्ये. वरून असं वाटतं एक पण सीताफळ नाही झाडाला, पण ज्यावेळेस आतमध्ये आपण असं उचकून पाहू ना, तर खूप मोठं मोठं सीताफळ असतात. तर पहा, आपण आहे ना सरमाट टाकलेलं आहे सीताफळाच्या कडकडनी. हे पहा, इथं सरमाट टाकलेलं आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या सीताफळाच्या कडकडनी गवत पण नाही होत आणि त्याच्या खाली माती कशी भुसभुशीत राहते. तर आपल्याला अजून खूप तोडायचंय भरपूर. चला, बाय सर्वांना.
हॉटेल सीताफळ आहे, आपला दुसरा तोडा आहे. आता एवढे तोडून झालेत, बाकीचे उद्या तोडायचे आहेत. आता जायची घरी. तर पाय एवढे आपल्याला अजून पॅकिंग करायचे राहिल्यात आणि मागं पॅकिंग करून ठेवले. इकडं पा बॉक्स पॅकिंग करून ठेवलेले आहेत. आपण जागेवर दिलेला आहे आपला माल. तर या सर्वांनी सीताफळ खायला. चला मग भेटूया परत पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.
ना खिडकी राहते.